nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिनकर अण्णा पाटील यांना दिवसेंदिवस वाढता पाठिंबा मिळत आहे. सातपूर ग्रामस्थानंतर अंबड गावाने देखील पाठिंबा दिला होता. तसेच अनेक जाती धर्माच्या लोकांनी देखील दिनकर अण्णा पाटील यांना आपला पाठिंबा दर्शविला होता. त्याच अनुषंगाने दिनांक 10/11/2024 रोजी सातपूर सिडको मधील ख्रिश्चन बांधवांनी देखील आपला जाहीर पाठिंबा देत आमदार तुम्हीच होणार असा विश्वास दाखविला आहे. यावेळी ख्रिश्चन बांधवाच्या वतीने दिनकर अण्णा पाटील यांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी Stephen Adhav, Sachin Tupe, Sandeep Ohal, Jackie Lobo, Prakash Pathare, Marcus Matthews, Promedes Sadvilkar, Angel Ballard, Manish Gaikwad आदी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होऊ घातलेली आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार आहे. आज मला ख्रिस्ती मंडळ सातपूर यांच्या माध्यमातून जाहीर पाठिंबा त्यांनी जाहीर केलेला आहे की आपण 100% निवडून येणार. आम्ही सुद्धा सातपूर ख्रिस्ती मंडळ आपल्याला जाहीर पाठिंबा देतो असं त्यांनी या ठिकाणी नमूद केलं आहे. हे त्यांचं पत्र आहे. मी त्यांना खूप धन्यवाद देईन की त्यांनी माझ्या कार्यावर विश्वास ठेवून आणि त्यांना जाणीव आहे की दिनकर पाटलांचं काम चांगलं आहे. विकास जर करायचा असेल तर दिनकर पाटलांसारखाच या विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार पाहिजे. त्यामुळे मी त्यांना खूप धन्यवाद देईन. निश्चितपणे जे जे त्यांचं काम असेल मंडळाचं ते सुद्धा मी 100% त्यांना सहकार्य करीन. नमस्कार.
परिसरातील सर्व ख्रिस्त बांधव आज अण्णा श्रीयुत अण्णा दिनकर अण्णा पाटील त्यांना पूर्ण मनाने त्यांना पाठिंबा देत आहे आणि आमची शुभेच्छा आहे की अण्णा 100% निवडून येणार आहे आणि आमचे ख्रिस्ती समाज त्यांना पूर्णपणे पाठिंबा देणार आहे, असे आम्ही आमच्या सर्व प्रतिष्ठित जे पदाधिकारी आहेत, जे यूथ आहेत, त्यांच्या वतीने आम्ही तर नमूद करतो आणि अण्णाला शुभेच्छा देतो की अण्णा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि तुम्हीच निवडून येणार आहे असं.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.